तर मित्रांनो, येत्या अकरा तारखेला हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस हे मैदान होणार आहे. त्या मैदानासाठी बकासुर आणि मथुरचा पायरा नव्वद टक्के फिक्स झालेला आहे. तोच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर हा पाळणार आहे. आपली शिरसवडीची रायफल, जिनं आत्ताच पेडगावमध्ये एक नंबर केला, अशी शिरसवडीची रायफल आणि बिंजोडचा बादशाह मथुर ही बैलजोडी आपल्याला अकरा तारखेला स्व माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि याच मैदानातील दुसरा पायरा म्हणजे तो आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी देव बकासूरचा पायरा. आपल्या सर्वांचा लाडका बकासूरचा पायरा संभाजीनगरच्या चिमण्यासोबत आहे. चिमण्या आणि बकासूर ही गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. चिमण्या देखील ट्रिपल हिंदकेसरी आहे आणि चिमण्या आणि बकासूरच्या गाडीला अतिशय चांगलं स्पीड लागेल आणि या मैदानामध्ये बकासूर नक्कीच एक नंबर करेल अशी अपेक्षा आहे. आणि आपल्या सर्व फॅनचं दशम हिंद केसरी बकासूरला बघतानाचं स्वप्न पूर्ण होईल. याबद्दल तुमचं मत काय आहे मित्रांनो, ते कमेंटमध्ये कळवा आणि या मैदानाच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका. भेटूया उद्या माळशिरस मैदानाबद्दल एक नवीन अपडेट घेऊन.